आज आपण बघणार आहोत साध्या कटोरीपासून डबल कटोरी कशी तयार करायची, किंवा जर आपल्या एखाद्या कस्टमरला जर टोक नको असेल कटोरीला तर मग कोणती आयडिया वापरायची हे मी तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवणार आहे. जी नेहमीची आपली साधी कटोरी असते त्याच कटोरीपासून डबल कटोरीसारखा आकार कसा द्यायचा, कटोरीला कसं स्टिच करायचं हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकनची घंटी दाबा. तर सुरुवातीला आपल्याला अस्तर जोडून घ्यायचं आहे कटोरीला. तर अस्तरपेक्षा अर्धा इंच बाहेर मेन फॅब्रिक कटिंग करायचं, म्हणजे अस्तर जोडताना अजिबात आपल्याला वेळ लागत नाही, पटकन अस्तर जोडून होतं. आणि मग अस्तर जोडल्यानंतर एक्स्ट्राचं जे कापड आहे ते अस्तरच्या बाहेरून कट करायचं अगदी अस्तराबरोबर. तर या पद्धतीने अस्तर जोडून झाल्यानंतर नेहमी जसा आपण टक्स मारतो तसाच टक्स मारून घ्यायचा आहे आणि जे बाहेर कापड उरलेलं आहे टक्सच्या बाहेर ते कट करून टाकायचं आहे. बघा किती छान पप आलेला आहे. पण एखाद्या कस्टमरला आपल्या जास्त टोक आवडत नाही आणि कटोरी ब्लाऊज असेल तर टोक हे येतच, तरच कटोरी ब्लाऊज छान पपमध्ये बसतो मस्त. तर नेहमीसारखा टक्स मारून झाल्यानंतर आपल्याला याच कटोरीला डबल कटोरीचं टेक्स्चर द्यायचं आहे. तर ते कसं द्यायचं ते मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्या अगोदर कटोरी जोडण्याचा पार्ट पण तयार करून घेऊयात. आणि मग तर या पद्धतीने काच बटनच्या साईडला बरोबर फोल्ड मध्यावर करून घ्यायचा आणि खून करायची. आणि जे कटोरी जोडण्याचा पार्ट असतो त्या साईडला जो गोलाकार असतो कटोरीचा त्याचा टेपनी बरोबर मध्य काढायचा आणि त्या मध्याच्या खाली 1 इंच जे क्रॉस पट्टीच्या दिशेने 1 इंच खाली खून करून तिथे फोल्ड करून घ्यायचे आणि बरोबर मध्य काच बटन पट्टीच्या साईडला अशा पद्धतीने ही फोल्ड करायची कटोरी आपली. आणि मग आपल्याला एकदम कडेनी म्हणजे दाबाचा एक पाय जो असतो तेवढ्याच रुंदीची टीप मारून घ्यायचे, कारण आपण इथं शिलाई मार्जिन सोडलेलं नसतं, मग कटोरीची उंची कमी पडण्याची शक्यता असते, म्हणून आपल्याला एकदम कडेनी टीप मारून घ्यायची. याने काय होणार आहे, ते टोक आहे ते नाहीसं होणार आहे मधल्या टक्सचं. अशा पद्धतीने ही कटोरी आपली तयार करून घ्यायची. आणि नंतर बघा कटोरी जोडताना तुम्ही काय करता, खेचली जाते कटोरी आपल्याकडून, तर तशी न खेचता आपल्याला कटोरी लावायची, म्हणजे मग कटोरीचा पार्टसुद्धा कमी जास्त होत नाही. अशा पद्धतीने इथे सुद्धा आपण अस्तर लावून घेऊयात अगोदर. बघा किती सोपं जातं अस्तर जोडायला जर आपलं फॅब्रिक एक्स्ट्रा असेल तर. सुरुवातीला मी सुद्धा अगदी अस्तरच्या बरोबरीने कट करत बसायचे, मग कटिंग करताना सुद्धा खूप वेळ जायचा आणि जोडताना सुद्धा वेळ जायचा <coughs> आणि मग नंतर खूप वेळ लागायचा ब्लाऊज स्टिचिंग करते वेळी. तर ही पद्धत मला समजल्यानंतर, आणि कापड पण तसं हवं आहे आपल्याला, जर मेन फॅब्रिक कमी असेल तर आपल्याला तंतोतंतच कटिंग करावी लागते, पण जर कापड जास्त असेल तर आपल्याला असं अर्धा अर्धा इंच बाहेरून मार्जिन ठेवून कटिंग केलं तर पटकन अस्तर जोडून होतं आणि पटापट अस्तरचा ब्लाऊज स्टिच होतो. किमान अर्धा तास किंवा पाऊण तास तर अगदी काच बटन तयार करेपर्यंत पाऊण तासात हा ब्लाऊज तयार होतो. पहिला सुरुवातीला मला अगदी 1 तास सव्वा तास लागायचा. अशा पण कमेंट येतात की ताई आम्हाला उशीर लागतो ब्लाऊज शिवायला, पटकन होत नाही, तर टिप्स द्या काय तरी की स्टिचिंग करताना कसं केलं पाहिजे म्हणजे पटकन शिवून होईल. तर माझी पद्धत ही अशी आहे, कटिंग करताना एक्स्ट्रा ठेवलं तर तुम्ही बरोबर पटकन ब्लाऊज तुमचा पण होणार आहे शिवून. तर कटोरी जोडण्या अगोदर मी पार्टची उंची बघून घेतली. जो आपण पॉईंट घेत असतो किंवा राऊंड घेत असतो छातीचा राऊंड कसा मोजायचा हे मी कटिंगच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेला आहे. अंगावर माप घेतलेले व्हिडिओ आहेत त्यामध्ये पण दाखवलेला आहे, किंवा ब्लाऊजवर कसं घ्यायचं माप राऊंडचं ते दाखवलेलं आहे. तर तुम्ही ते व्हिडिओ बघितले नसतील तर नक्की बघा जाऊन, म्हणजे तुम्हाला ह्या बारीक सारीक गोष्टींचं ज्ञान मिळेल आणि मग अगदी स्टिचिंगचे किंवा माझे पुढचे व्हिडिओ तुम्हाला समजत राहतील. तर इथं बघा कटोरी जोडताना अजिबात खेचायची नाही, खालून कटोरी जोडायला सुरुवात करायची, न खेचता व्यवस्थित वळवत वळवतच आपल्याला कटोरी जोडायची. कटोरीचं कटिंगसुद्धा परफेक्ट असणं गरजेचं आहे, त्याशिवाय तुम्हाला इथे परफेक्ट बसणार नाही. आणि नेहमी एक तुम्हाला टीप देते मी, नेहमी कटिंग करते वेळी आपल्या कटोरी जोडण्याच्या पार्टपेक्षा अर्धा इंच कटोरी खाली एक्स्ट्रा असली पाहिजे, तरच तंतोतंत व्यवस्थित उंचीला सेम बसते. तर या पद्धतीने आपल्या हे पार्ट जोडून झालेलं आहे. आता क्रॉसपट्टी पण जोडून घ्यायची आहे उलटी सुलटी बघून. क्रॉसपट्टी मात्र मी जेमतेम अस्तरच्या बरोबरीने कटिंग केली, कारण इथे आपल्याला एक्स्ट्रा करू शकतो, पण मग माझी क्रॉसपट्टी लावण्याची पद्धत वेगळी आहे, त्यामुळे मी तंतोतंत मला काढावी लागते मेन फॅब्रिकसुद्धा.
तर या पद्धतीने मी कमरेची साईड अगोदर स्टिच करून घेत असते क्रॉसपट्टीची आणि मग आपल्याला ही क्रॉसपट्टी अशी उघडूनच लावायची आहे. फॅब्रिकच्या साईडला क्रॉसपट्टीचं फॅब्रिक ठेवायचं आहे आणि अस्तरच्या साईडला क्रॉसपट्टीचं अस्तर असं ठेवून मी दोन्ही साईडनी टीप आतमध्येच असेल अशा पद्धतीने क्रॉसपट्टी जोडत असते. पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. तशी क्रॉसपट्टी जोडल्याने काय होतं, आतूनसुद्धा ब्लाऊज उलटा दिसत नाही, म्हणजे टीप बाहेर दिसत नाही आणि तिथून उसवण्याची शक्यता कमी असते मग क्रॉसपट्टीच्या इथे ब्लाऊज. तर या पद्धतीने क्रॉसपट्टी पण तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला स्टिच करून दाखवते क्रॉसपट्टी कशी स्टिच करायची. बघा मी आता इथे अस्तरची बाजू आलेली आहे आपली, बरोबर फॅब्रिकवर फॅब्रिक ठेवून या पद्धतीने क्रॉसपट्टी जोडायची. क्रॉसपट्टीचं टोक नेहमी ब्लाऊजपेक्षा थोडं बाहेर काढायचं, म्हणजे तिथे त्रिकोण तयार झाला पाहिजे आणि त्या त्रिकोणातून टीप सुरुवात करायची. म्हणजे काय होतं, क्रॉसपट्टी बाहेर निघत नाही, तिथे कोना तयार होत नाही. या पद्धतीने क्रॉसपट्टी जोडली तर व्यवस्थित एका सरळ रेषेत क्रॉसपट्टी म्हणजे काच बटन पट्टीची जी साईड असते ती सरळ रेषेत येते. तिथे बघा असा त्रिकोण तयार होत नाही किंवा वाकडी ती बाजू होत नाही तिरकी अशी. तर गळ्याकडून बघा बाहेर आलेली असते किंवा कमरेकडून क्रॉसपट्टी बाहेर आलेली असते, असा प्रॉब्लेम येत नाही अशा पद्धतीने क्रॉसपट्टी जोडल्यावर. तर तुम्ही पण ही अशीच पद्धत वापरून बघा एकदा, खूप पटकन ब्लाऊज होतो आणि व्यवस्थित फिनिशिंगमध्ये छान दिसतो ब्लाऊज. बघा आतून सुद्धा तुम्हाला टीप दिसणार नाही क्रॉसपट्टीची आणि बाहेरून सुद्धा नाही. तर या पद्धतीने आपला हा ब्लाऊज बघा साध्या ब्लाऊजपासून म्हणजे साध्या कटोरीपासूनच आपण 3/4 टॉक्सची कटोरी तयार केलेली आहे. किती छान फिनिशिंगमध्ये झाली आहे बघा. सेम याच पद्धतीने आपण आता दुसरी क्रॉसपट्टी पण लावून घेतलेली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला?